उत्तानपादाची कथा. उत्तानपाद म्हणजे काय हो? योग करता का कोणी योग? रामदेव बाबाचा योग पाहता का टीव्हीला? एक आसन रामदेव बाबा सांगतात, विनेकरी पॅन्ट खाली करा जराशी, ती वर केलेली, हा तशी करा खाली. हा आपली पॅन्ट ही खाली तळपायाला चिटकेल अशी असली पाहिजे आपली पॅन्ट. ती पॅन्ट वर करणारे ते दुसरेच असतात, अशी इथपर्यंत असते ती. चला बरोबर आहे. हा ते इथपर्यंत पॅन्ट ते दुसऱ्या धर्मामध्ये, आपल्यात नाही. उत्तानपाद म्हणजे पाद म्हणजे पाय, पाद म्हणजे पाय. ट्रिबल थोडंसं कमी करा, कर्कश वाटायला. आणि उत्तान, उत्तान म्हणजे वर, उत्तान म्हणजे वर, वर पाय असलेला त्याला उत्तानपाद म्हणायचं. आणि मी काय म्हणतोय लक्षपूर्वक ऐका, प्रत्येक माणूस हा जन्मापासून उत्तानपाद असतो. सावकार, प्रत्येक माणूस हा जन्मताच उत्तानपाद असतो. पुरुष मंडळीपेक्षा महिला मंडळीला लवकर लक्षात येईल. जन्मताच माणसाचं डोकं खाली पायवर असतं जन्मतानाच, म्हणून प्रत्येक माणूस हा उत्तानपाद असतो जन्मतानाच. मग ही कथा फक्त त्या उत्तानपादाची नाही, तुमची आमची सगळ्याची कथा म्हणून ऐकायची. हो चला, स्वयंभू मनूचा एक मुलगा उत्तानपाद. त्या उत्तानपादाला दोन पत्न्या होत्या. दोन पत्न्या, प्रत्येक माणसाला दोन असतात बरं का, प्रत्येक माणसाला दोन असतात. असं मी म्हटलं एका दिवशी, एक जण माणूस मध्येच उठून कधीत उभा राहिला, महाराज घरी काय काय शिव्या खाऊ घालता का, मला दोन नाहीत म्हणला, एकच आहे. दोन कोणत्या सांगतो ऐका, दोन कोणत्या? एक सुनीती आणि दुसरी सुरुची. अशा त्या उत्तानपादाला दोन बायका होत्या. सुनीती म्हणजे कोण? सुनीती म्हणजे चांगली बुद्धी, आणि सुरुची, रुची म्हणजे आवड, पण कोणती आवड? वासना. अशा दोन प्रकारच्या पत्न्या प्रत्येक माणसाला असतात. या उत्तानपादाला देखील दोन होत्या, सुनीती आणि सुरुची नावाची. त्या उत्तानपादाला दोन मुलं देखील होते, दोन बायकांपासून दोन झालेले. एकीच्या मुलाचं नाव उत्तम होतं आणि दुसरीच्या मुलाचं नाव ध्रुव होतं. ध्रुव. सुनीतीचा मुलगा ध्रुव आणि सुरुचीचा मुलगा उत्तम. प्रत्येक माणसाला, मी नेहमी म्हणतो, माणसाला चांगल्या सवयी लवकर लागत नाहीत, चांगली सवय लवकर लागत नाहीत, वाईट सवयी लवकर लागतात, लवकर लागतात. पहा तुम्ही, ऐ शांत बसायचं चिल्लर.
हा सावधान, हा इकडं माझ्याकडे बघायचं, माझ्याकडे फिर, असा असा फिर, हा हा शाबाश. हा, माणसाला चांगल्या सवयी लवकर लागत नाही, वाईट सवयी मात्र लवकर लागतात. हो. एखादा हरिपाठातला अभंग पाठ कर म्हणलं तर लेकरू पाठ करणार नाही, पण तंबाखू खाणाऱ्याच्या जवळ बसलं की लगेच दुसऱ्या दिवशीपासून हे पण चालू करते तंबाखू खायला, बरोबर आहे? वाईट सवयी फार लवकर लागतात. महाराज, शेतामध्ये गहू ज्वारी पेरली तरी लवकर येत नाही, खत बीट खत टाकून सुद्धा फवारण्या करून सुद्धा येईना झाले. पण गांजर गवत कधी कोणी पेरलेलं पाहिलं का? गांजर गवत आपोआपच उगवतो. दूधवाल्याला दूध घराघरात जाऊन विकावं लागते, दूध घ्या, दूधवाला आला दूध घ्या. पण जी दारू असती दारू, ती कधी गल्लीत आणून कोण विकलेली पाहिली का? त्याच्या दुकानावर देणं होत नाही. म्हणून वाईट हे लवकर पसरल्या जातं, चांगलं कोणालाच नकोय. म्हणून या उत्तानपादाला सुद्धा जी सुनीती चांगली बुद्धी ती आवडत नव्हती, ती पत्नी आवडत नव्हती सुनीती नावाची. पण सुरुची स्वैराचार करायला लावणारी ती मात्र त्याची आवडती पत्नी होती. आणि म्हणूनच तिचा मुलगा जे झालेला उत्तम होता तो देखील त्याला फार प्रिय होता. पण ध्रुव बाळावर मात्र त्याचा जीव नव्हता, ध्रुव बाळावर जीव नव्हता. हो, एके दिवशीची गोष्ट, लहान मुलं खेळत होते, लहान मुलं खेळत होते राजवाड्याच्या बाहेर समोर अंगणामध्ये ध्रुव बाळ, उत्तम आणि अजून राजवाड्यातले इतर मुलं खेळत असताना उत्तम धावत धावत आपले बाबा उत्तानपाद सिंहासनावर बसलेले असताना बाबा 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 करत करत लहान मुलगा तो उत्तम, थोडासा इको द्या दादा मला, धावत धावत गेला आणि उत्तानपादाच्या जवळ मांडीवर जाऊन बसला. ध्रुव बाळ सुद्धा म्हणाला, बाबा मला घ्या ना, मला घ्या ना, मला घ्या. उंच आसनावर बसलेला उत्तानपाद ध्रुव बाळाला उचलून आपल्या मांडीवर घेणार, तेवढ्यामध्ये ती सुरुची धावत आली आणि मोठ्यानं एक चापट मारली त्या ध्रुव बाळाला. ध्रुव बाळ रडू लागला. 5 वर्षाचं कोवळं वय त्याचं, आणि मला बाबांना मांडीवर घेतलं नाही असं म्हणत म्हणत तो आपली आई, आपली सख्खी आई सुनीतीकडे धावत गेला आणि सुनीतीला म्हणू लागला, मला आईनं मारलं, मला त्या आईनं मारलं, मला बाबाच्या मांडीवर बसायचं. समजूत काढली ध्रुवबाळाची, पण ध्रुवबाळा ऐकत नाही, मला बाबाच्या मांडीवर बसायचंय. त्यावेळेला त्या सुनीतीनं सांगितलं, सुनीती म्हणजे चांगली बुद्धी, तिनं समजूत काढली आणि सांगितलं, अरे या नश्वर देहाच्या बापाच्या मांडीवर काय बसतोस? हा बाप एक ना एक दिवस मरणार आहे. जो अजर अमर अविनाशी जगाचा बाप आहे त्याचा लाडका होऊन त्याच्या मांडीवर बस, त्याच्या मांडीवर बस. जगाचा बाप देवाचा लाडका हो आणि देवाच्या मांडीवर बस. आई, देव देव कुठं असतो ग बाळा? देव खूप लांब आहे आपल्यापासून. मग त्याला मिळवण्यासाठी काय करावं लागतं? त्याच्या मांडीवर बसण्यासाठी काय करावं लागतं? 5 वर्षाचा बाळ विचारतोय आणि ती आई समजावून सांगते, बाळा त्याच्यासाठी घोर तप करावं लागतं. तप मी करीन ना, मी करीन. काय करावं लागतं तप करण्यासाठी? अरे जंगलात जावं लागतं, जंगलात. जंगलाचं नाव काढल्याबरोबर 5 वर्षाचा तो ध्रुव बाळ रडू लागला. आई नाही ग, मला जंगलात पाठवू नकोस, पाठवू नको आई. का? तू तर आताच म्हणत होतास मला देवाच्या मांडीवर बसायचंय. नाही आई, मी जाणार नाही. का रे? आई, लहानपणापासून 5 वर्षाचा झालो तेव्हापासून मी कधीही तुला सोडून एक क्षणभर देखील राहिलो नाही, एक क्षणभर देखील. मग आता मला का वनात पाठवतेस? नाही जाणार. तेरी उंगली पकड़ के चला, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, माँ मेरी माँ मैं तेरा लाडला, माँ मेरी माँ मैं तेरा लाडला.
माँ मेरी माँ तेरा लाडला, माँ मेरी माँ तेरा लाडला।
ध्रुव बाळ रडतोय, आई तुझ्या बोटाला धरून शिकलो मी चालायला आणि आज मला वनात पाठवतेस? नको आई, शपथ आहे माझी, या नश्वर देहाच्या बापाच्या मांडीवर बसण्यासाठी हट्ट करतोस? अरे देवाला मिळवण्याची संधी आहे तुझ्याजवळ, देवाला जा. आईनं तोंड फिरवलं आणि भिंतीकडे पाहत उभं राहिली. बस देवाला भेटल्याशिवाय मी ही आई तुला तोंड देखील दाखवणार नाही. आईचा निर्धार पाहिला आणि मग ध्रुव बाळ म्हणला, ठीक आहे आई, मी देखील तुझाच मुलगा, फक्त एकदा माझ्या डोक्यावर हात ठेव, हा ध्रुव बाळ जंगलात जाईल आणि देवाला भेटूनच येईल. बस आईनं जवळ घेतलं, डोक्यावरून हात फिरवला आणि 5 वर्षाचा ध्रुव बाळ देवाच्या भेटीसाठी जंगलात निघाला. देवाच्या भेटीसाठी. देव कुठं असतो, कसा असतो काहीच माहीत नाहीये.
तरी देखील मनाचा ठाम निर्धार केला ध्रुव बाळानं आणि जंगलात गेला. 5 वर्षाचा ध्रुव बाळ चालत चालत जंगलामध्ये गेला. तहान लागलेली आहे, भूक लागलेली आहे आणि सायंकाळची वेळ झाली. झाडाखाली पडलेली फळं खाल्ली ध्रुव बाळानं आणि त्या झाडाखालीच एका जंगलामध्ये झाडाखाली ध्रुवानं झोपायचं ठरवलं. उशीर झालाय, रात्रीचे रात किडे ओरडतायत, जंगली पशु प्राण्यांचा आवाज येतोय. उशाला एक दगड घेतला आणि ध्रुव बाळ त्या झाडाखाली झोपलाय. मध्यरात्रीची वेळ, डोक्यावरून एक हात फिरवला गेला ध्रुव बाळाच्या. कोण होता, कोण हात फिरवणारा कोण? मी नेहमी सांगतो, हो, या जगामध्ये आई बापानंतर जर तुमची खरी काळजी कोणी करेल तर तो फक्त साधू आहे, साधू. एका साधूला दया आली त्या ध्रुव बाळाची आणि डोक्यावरून हात फिरवला त्या नारदानं. डोक्यावरून हात फिरलेला जाणवला आणि ध्रुव बाळ उठून बसला. कोण तुम्ही? ते म्हणला, बाळा मला नारद म्हणतात, नारद. आणि तू कोण रे? ते म्हणला, मी ध्रुव. ध्रुव, वय काय तुझं? म्हणला 5 वर्ष. कुठून आला? सांगितलं, मी उत्तानपादाचा मुलगा आहे आणि माझ्या सुनीती आईनं मला सांगितलंय देवबापाची भेट घेण्यासाठी जंगलात जावं लागलं, तप करण्यासाठी आलोय. तप करण्यासाठी, तप करण्यासाठी. अरे तप करणं एवढं सोपं आहे का? कितीही अवघड असू द्या, मी करेल. ध्रुव बाळाचा ठाम निर्धार पाहिला, ठाम निर्धार. आणि नारद महर्षींनी एक मंत्र दिला, मंत्र जप करण्यासाठी मंत्र दिला. त्या मंत्राचा जाप करत करत ध्रुव बाळानं अनेक महिन्यापर्यंत तप केलं. असं म्हणतात काही दिवस फळं खाऊन तप केलं, काही दिवस पाणी पिऊन तप केलं, काही दिवस फक्त श्वास चालवला, काही खायचं नाही, आणि नंतर श्वास सुद्धा थांबवून ठेवला. श्वास सुद्धा जेव्हा श्वास रोखून धरला त्यावेळेला सृष्टीतल्या सर्व जीवांचा कोंडमारा होऊ लागला, सगळ्यांना गुदमरल्यासारखं झालं. हो, सगळे देवी देवता सगळेजण गेले भगवान विष्णू परमात्म्याजवळ आणि त्यावेळेला सांगितलं, जर हा ध्रुव बाळ असाच तपश्चर्या करत राहिला तर सगळी सृष्टी नष्ट होईल, जा ध्रुव बाळाला भेट द्या. त्यावेळेला भगवान परमात्मा आले जंगलामध्ये आणि जंगलात आल्यावर त्या साधू संतांना विचारू लागले, ध्रुव कुठे? आता ज्याला सगळ्या जगातली खडान खडा माहिती आहे त्या नारायण भगवंतांना साधू संताला का विचारलं असेल हो माझा ध्रुव कुठे? मोठ्या मोठ्या साधूंना विचारलं ध्रुव बाळ कुठे? का? कारण देवानं स्वतः त्या 5 वर्षाच्या बाळाचा प्रचार केला, प्रचार. 5 वर्षाचा ध्रुव बाळ भगवंताची स्तुती करू लागला. योऽन्त प्रविश्य मम वाचमिमो प्रसुप्ता संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश हस्तचरण श्रवणत्वगादीन प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. हे प्रभो, हे भगवंता, तुम्ही सर्व शक्तिमान आहात, तुम्ही सर्व शक्ती संपन्न आहात, तुम्हीच माझ्या अंतःकरणामध्ये प्रवेश करून, कोण म्हणतोय? ध्रुव बाळ भगवंताला म्हणतोय, तुम्हीच तर माझ्या अंतःकरणामध्ये प्रवेश केला आणि तुमच्या तेजाने माझ्या वाणीला जागृत केले. तुम्ही अंतर्यामी आहे, तुम्ही सगळं जाणता, तुम्हाला मी प्रणाम करतो. 5 वर्षाचा ध्रुव बाळ भगवंताची स्तुती गुणगान गाऊ लागला. ध्रुव बाळाला भगवंतानं विचारलं, बाळा कशासाठी तप केलंस रे? सांगितलं ध्रुव बाळानं, मला अशी एक जागा पाहिजे बसण्यासाठी जिथून मला कोणी उठ म्हणणार नाही, उठ म्हणणार नाही. मला तुमच्या मांडीवर बसायचंय, बाबाचं लाडकं व्हायचंय, जगाच्या बापाचं लाडकं. ठीक आहे. ध्रुव बाळाला देवानं न मागता फक्त मांडी मागितली होती बसण्यासाठी, मांडीवर बसायचं होतं लाडानं. पण त्या ध्रुव बाळानं मागितल्यापेक्षा कितीतरी जास्त दिलं भगवंतानं त्याला. अढळपद दिलं, अढळपद. हो, गोड वर्णन केलं साधू संतांनी.
अढळपती बाळे बैसविला ध्रुव, अढळपती बाळे बैसविला ध्रुव, अढळपती बाळे बैसविला ध्रुव, अढळपती बाळे बैसविला ध्रुव.
अढळपती बाळा बैसविला ध्रुवा, अढळपती बाळा बैसविला ध्रुवा, अढळपती बाळा बैसविला ध्रुवा, अढळपती बाळा बैसविला ध्रुवा.
क्षीराचा सागर उपमन्यु, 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 आढळपती बाळे बैसविला ध्रुव, आढळपती बाळे बैसविला ध्रुव, आढळपती बाळे ध्रुव आढळपती बाळ बैसविला ध्रुव.
आढळपदी बाळा बैसविला ध्रुव, आढळपदी बाळा बैसविला ध्रुव. त्या आढळपद दिलं बसायला, आढळपद ध्रुव बाळाला. नंतर अनेक वर्षापर्यंत ध्रुव बाळानं राज्यकारभार केला. नंतर त्याचा भाऊ उत्तम तो गंधर्वाच्या हाती मारला गेला. ध्रुवानं गंधर्वासोबत युद्ध केलं. अनेक वर्ष राज्यकारभार केल्याच्या नंतर ध्रुव बाळानं आपल्या आईसहित मुक्ती प्राप्त केली. नंतर ध्रुवाच्या वंशामध्ये पुढं.